<laughs> सुंदरे, तुला उशिरा का होईना पण शहाणपण सुचलं म्हणायचा.
का हो?
का हो काय का हो? अगं तू चक्क आईला आणायसाठी जायचं म्हटली. माझ्या आईसाठी तू एवढी मेहनत, एवढं तू तुझं प्रेम दाखवलं, मला आवडलं बरं का सुंदरे.
हा ना,
मग एकदम मस्त मूड मध्ये आहे मी, वातावरण छान आहे. ए मोसम मस्ताना, दिलभर गाडीवर बसलेला असताना.
पाडतो मला नीट नीट चला.
हे हे तुला पाडून मला कुठं रस्त्याचं वाटोळ करायचंय?
काय म्हणला?
काहीच नाही म्हणलं मी.
पण किती दिवसात घराबाहेर पडलंय, भारी वाटतंय ना हो?
भारी वाटतंय ना? मग तुला मी एक जोक सांगू का?
हा.
एकदा काय झालं, एक नवरा आपल्या बायकोला वैतागला होता.
हा.
मग तो देवाला काय म्हणला माहितीये का?
काय?
देवा, माझ्या बायकोची सगळी स्मृती पुसून टाक.
हा. अयो मग कशामुळं?
कशामुळे विचारलं म्हण की? कारण त्याची अनेक बाहेर लपडी होती, माझं एक पण नाही का नाही?
होय. नाही नाही.
हा, मग तो म्हणला माझ्या बायकोची सगळी स्मृती पुसून टाक.
हा.
देवानी झटक्यात पुसून टाकली.
अयो मग काय झालं?
नवरा गेला बायको पशी आणि म्हणला हे किती बोट आहेत?
हा. 5
अगं ती म्हणली 50.
50 1.
हे किती बोट आहेत म्हणली? 100.
बाया येडी होती का काय?
येडी नव्हती नाही, देवानी तिची पूर्ण स्मृती पुसून टाकली होती.
खरं काय?
हा, मग परत म्हणला मी कोण आहे? ती म्हणली अहो तुम्ही माझं धनी, माझा नवरा.
हा. होय.
अरा हितच माशी शिकली. आणि तो म्हणला अरे परमेश्वरा, माझ्या बायकोचा मेंदू अख्खा फॉर्मॅट हाणला तो, पण अँटीव्हायरस मात्र तसाच राहिला.
नाही नाही, अहो तुम्ही बायांना किती बी आडमुठ समजत असला ना, बाई ना बाई सगळ्यात जास्त आठवणी ती जपून ठेवती.
हा?
एक वेळ तुम्ही बायकोला विसरता पण बायको तुम्हाला कधीच विसरणार नाही, माहिती का?
असं म्हणते तू?
हा.
म्हणजे तू पण मला आयुष्यभर विसरणार नाही?
नाही.
पुढच्या वर्षी मी हेच दोंडा माझ्या गळ्यात बांधून घ्यायचा का पुढच्या जन्मी?
पुढच्या वर्षी कुठल्याही जन्मी मला तुम्हीच नवरा पाहिजे.
सत्यानाश. चला आपलं, चला.
अहो इकडे जायचं होतं की, अहो सरळ सरळ जायचं होतं.
इकडं? अगं इकडं कुठं सरळ जायचंय? इकडंच माझ्या आईचं गाव आहे.
तुमच्या आईचा तुमचा जाळ झाला तुमचा. तुमच्या आईला कुठं आणायला चाललोय आपण?
माझ्या आईला नाही आणायचं चाललो?
नाही.
अगं मग कुणाच्या आईला आणायचं चाललोय? तूच तर म्हणली ना आई पाहिजेत. अगं त्या दिवशी रडली, मगरमच्छचे आसू गाळले आणि म्हणली आई पाहिजेत मला, आई घेऊन यायची. आणि आता अशी काय करायला लागली?
ती काय तुमच्या डंगरीसाठी रडले होय? मी माझ्या आईसाठी रडत होते. मला नाही यायचं मग.
काय म्हणजे तुझी आई आणायची?
हा, माझ्या आईला घेऊन यायचं होतं.
तुझी ती आई आणि माझी ती डंगरी.
हा,
अगं कुठं पाप फिरशील एवढं, कुठं पाप फिरशील? हा
ती काय सुद्धा नाही, तुम्ही आणि मी जाऊन माझ्या आईला घेऊन यायचं, तुमच्या त्या म्हाताऱ्याला अजिबात नाही आणायचं.
ते काय जमायचं नाही मला सुधरे. ही गाडी घे आणि जा तू, मी नसतो येत.
कसं येत नाही? तुम्हाला रोज मी स्वयंपाक करून गिळायला घालते, तवावर नाही असं म्हणत मी नाही खात.
माझं खाल्ल्या पिल्ल्याला काढती, पण सामान किराणा तर मीच आणून देतो की.
आणून दिलं मग काय उपकार केला का? माझ्या आई बापांनी सोन्यासारखे लेख दिले तुम्हाला, त्याचं काय नाही होय?
नाही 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 सुंदरे, चुकली तू. सोन्यासारखी नाही दिली, दगडी कोळसा दिला तुम्हाला.
तुमचा जाळ झाला तुमचा.
अरे थांबा, तुमची भांडणं झाल्या मला बोला, मी कुठतरी जातो बसायला.
बघ बघ बघ, त्याला कळतंय भांडायचं नसतं म्हणून, पण तुला कळा नाही भांडायचं का नाही ती.
तुम्ही शिका थोडस, तुमचं लेकरू सुद्धा बोलायला लागलं पण तुमच्या डोक्यात ह्या प्रकाश पडा नाही की असं असं येतं, तुमचा मेंदू पण सपाट व्हायला.
ए काय पण बोलायचं नाही, माझ्या केसांवर जायचं नाही बरं का. आजच मी डाय करून आलोय आणि माझी आई आणायची जायची ठरली होती. तू मध्येच कुठं तुझ्या आईचं डंगरीचं घालती?
ती काय सुद्धा नाही, तुम्ही माझ्याच आईला घेऊन यायचं, मी काय तुमच्या आईला घेऊन आला मी काय सुद्धा करत नाही.
मग मी काय म्हणतो, कुणाचीच आई आणायची नाही, तुझी बी नाही आणि माझी बी नाही.
जा तुमचं तुम्ही आईकडं, अजिबात घरात बी पाय ठेवायचा नाही. मग नाही ठेवायचा.
घरात पाय ठेवायचं नाही, मग दुसरी
माझ्या बापाने एवढा हुंडा बिंडा दिलाय, मग तिथं मी माझ्या आई बापाला घेऊन राहते.
तू तुझ्या घरी राह की तुझ्या आई बापाच्या घरी त्याच्यापेक्षा.
का हुंडा दिलेला कुठं घालवला? हाय का माझ्या गळ्यात फुटका म्हणे तरी? आई एकच घालते, 10 वर्ष झालं, केलंय का वरचं काना फेकून टाकलं.
ए बाकीचं वरडू नको. अरे देवा परमेश्वर, जावंच लागेल का तुझ्या आईला आणायला?
जावंच लागन.
तुझ्या आईला घेऊन यायचं ह्या गाडीवर म्हणजे माझ्या गाडीवर अन्याय होईल, गाडीवर अत्याचार होईल.
काय अन्याय?
तू, तुझी आई, मी. अगं माझ्या गाडीचा टायर असा बिलबिला झालाय ग.
म्हणजे तुम्ही माझ्या आईला घेऊन नाही येणार, आता तुमचं काय खरं नाही. तुम्ही येताल का नाही?
तशी तर अजिबातच इच्छा नाही माझी बर का.
हा चला, नाही तर मी काय घरी येत नसते.
चलायचं घरी येत नसते, जाशील तू निघून. आलो आलो, बस ना माग बस असं म्हणतोय मी.
पप्या
पप्या, पप्या कुठे गेला?
आला बघून जावा.
अरे पप्या कुठे?
आधी पप्प्याला शोधा लवकर.
पप्या, पप्या, अरे
अहो तो का तिकडे दिसतोय पप्प्या.
आला का? रस्त्याला थांबलाय ती, चल लवकर. हे पप्या, अरे इथं काय येऊन बसला तू?
इथं कशाला आलास?
हा
तुम्ही किती वाढून झाले तिथं भांडताय मग?
चुकलं गड्या माझं. पप्या, अरे पण आम्हाला सांगायचं नसतं वैरा.
अहो तुम्ही किती वाढून झालं बसले, मी पण तिथं कंटाळलो, पर तुम्ही किती भांडताय अहो मोठ्या मोठ्याने रस्त्यावरती.
चुकला बाळा, आता इथून पुढे नाही भांडणार.
माझं बी चुकलं बरं का सुंदरी, असं भांडायला नाही पाहिजे. आपल्या लेकरांवर काय परिणाम होईल बरं अशा भांडणाचा?
खरंच बाय, मी पण इथून पुढे ना मी पण तुम्हाला अपशब्द वापरणार नाही.
छोट्या छोट्या क्षुल्लक कारणासाठी आपण नवरा बायको भांडतो. सोन्यासारखं लेकरू एवढा मोठा हायवे क्रॉस करून इथपर्यंत आलंय, जर काय घडलं बिडलं असतं अपरित तर.
खरंच चुकलं, इथून पुढं ही होणार नाही ह्याची दक्षता आपण दोघांनी घ्यायची.
हा घेतो, चल पप्या चल, जाऊ आपण मामाच्या गावाला जायचं. मी तुला उचलून घेतो कडोला. अरे पप्या चला.
चल. अरे पप्या, तुला माग बस म्हणून सांगितलं, पण कसा आई सारखाच र तू. एकदा तुझी आई सुद्धा म्हणली मला मोहर बसायचंय, है का नाही सुंदरे?
अय्यो, काय हो बोलता हो तुम्ही?
बरं असू दे, तुझं घर आलं.
अय्यो अव्वा, तुझी हुडकी आली की का? अव्वा.
ए सुंदरे, काय अव्वा अव्वा करते? तुला कव्वा कव्वा म्हणायचंय काय?
अव्वा, आमच्या इकडं आईला अव्वा म्हणतात.
मग हे तुम्हाला कव्वा सांगणार होती, माझा जीव गेला.
अहो पप्पा, आपण तुम्ही काय बोलताय?
अय्यो माझी सुंदरी हुडगी, कवा आली तू? माझी हुडगी, अय्यो, कसं असता तू, कसं असता तू?
मी मस्त असता अव्वा.
माझी हुडगी.
सासूबाई, जावई बापूचा कुठे मुका घेता का? त्यांना आताचा मुका घ्या.
अहो म्या पण काय हुच्च असत व. अहो जावई पाहुणीचं कुठं मुक्का घेतात का हो? ए माझ पाप्या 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 असत की व.
अरे सुंदरे, लयच पप्प्याचा मुकाचा नाद आहे तुझ्या आईला.
अय्यो, काय आपण बोलत की हो तुम्ही?
अच्छा, तू का तशी बोलायला लागली?
अय्यो रामण्णा, अय्यो रामण्णा,
रामण्णा,
अय्यो रामण्णा, अरे बघ ना रे, तुझं सहोदरी आलं आणि अरे तुझं भाऊजी पण आलं की रे. अरे भाचो पण आलं, ये ना रे बाहेर, ये ना रामण्णा.
ए सुंदरे, ते रामण्णा म्हणजे तेच काय ज्याला मी माझ्या तळहात असं खेळवलं होतं ते? छोटा छोटा आहे ना, खूपच छोटा होता.
अय्यो राम पाप, काय झालं अम्मा? एवढ्या मोठ्या मोठ्यानं कशाला ओरडती?
अरे कोण आलं बघतच तरी काय रे?
अय्यो सुंदरी अक्का.
ए सुंदरे, अगं तुझा ह्यो भाऊ रावण ना, रावण नाही का रावण नाही, तो रावण ना माझा जीव घ्यायच्यात मी गेलेलो बरं, मला नाही यायचं सासरवाडीला, मी चाललो.
अहो थांबा, आता कुठं चाललाय तुम्ही?
नको मला.
अहो चला घरात, असं जात असते तुम्ही, चला लवकर.
अरे कसला रावण नाही का काय?
कशाला धक्का देत रे तू? हा? ते पळून गेलं ना बघा. हा?
अयो रामण्णा काय करतो?
चला
चला घरात.
चला.
मला नको. अय्या सुंदरे, अय्या अगं सुंदरे, काय झालंय माझ्या भाषेचं? मी सुद्धा आई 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 करायला लागलो.
अयो काय पण बोलत का तुम्ही?
काही पण बोलत का तुम्ही? अगं सुंदरे, आपली नीट मराठी भाषा बोल की, काय लागलंय तुझं सुद्धा असलं?
अहो मी माझ्या माहेरी आले, मग मला इकडचीच भाषा बोलूशी वाटेल ना, का तुमच्या तिकडची बोलायची? तुमचा मुर्दा बसवला नामकन तमक.
नको नको, ते पण लय बेकार आहे, हे पण लय बेकार आहे. आणि सुंदरे, काय ग तुझी आई बारीच होती हा, दागदागिने गळ्यात इतके घातलेले तर, आणि कशी करत आली होती? अय्या माझे सुंदरी होडगी होडगी खोडगी खोडगी, काय कोंबडी खोडू,
हुडगी म्हणजे मुलगी हो, आमच्याकडं मुलगीला हुडगी म्हणतात.
मुलगीला होडगी म्हणते, चांगलं म्हणते.
हा
आणि तुझा भाऊ रामण्णा, अरे त्याला मला विश्वासच बसत नाही, मी माझ्या मांडीव खेळवलाय त्याला म्हणून. केवढं झालंय की हत्तीचं पिल्लू, हत्तीचं पिल्लू कसलं, डबल हत्ती डबल हत्ती.
तुम्हाला ना मी एकाच भाषेत सांगते, माझ्या भावाला ना काय सुद्धा म्हणायचं नाही.
काय सुद्धा म्हणायचं नाही. हे सुंदरी चिडू नको की हा, गंमत केली मी तुझी.
नाही म्हणायचं.
पण खरंच तुमचं खानदान खात्या पित्या नाही, असं रेमाट्या घरचं वाटतंय.
गंमत.
पोतीच्या पोती खातं का काय तुमच्या घरची?
तुम्हाला किती वेळा सांगितलं काय म्हणायचं नाही, कशाला 17 बारा तुम्ही बोलताय?
नाही नाही नाही, काहीच म्हणत नाही, काहीच म्हणत नाही. पण भारीच या सुंदरे, माझा मेवणा एखाद्याने जर मला आता इथनं पुढं कधी दम बिम दिला ना, त्याला मी माझ्या मेवण्याचा फोटोच दाखवणार नसता, फोटोच पुढचा गार झाला पाहिजे, ताई का नाही?
मग काय
होय, तुझ्या त्या कानडी भाषेत मेवण्याला काय म्हणतात ग सुंदरे?
मेवण्याला हेळुतारे, हेळुतारे,
हा, तो तारे हॅलो हे लू तारे तारे हेळू तारे, ए आयला भारीच म्हणते ना, हेळू तारे.
हे हेळू तारे. हा हेळू हा हा
आणि इकडे इकडेला काय म्हणायचं मग त्याला?
आडीबा, आडीबा, हा आडीबा.
काय? अरे बा, हेळू तारे अरे बा. आणि असं बसून घे खाली, बसून घे खालीला काय म्हणायचं?
माझ्या भाषेला आणि माझ्या घरच्यांना नाव ठेवतात काय? ह्यांचं ना ह्यांचा चांगला माज जिरवते आता. थांबा.
ते बसून गेला वे.
हा?
त्याला काय म्हणतात, ताडिया मले कोळी तुकू.
ताडिया मेला तू का तो
नाही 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 नाही, ताडिया मले
ताडिया मेला मले तुड्यो.
मले तसं नाही, ताडिया मले कोळी तू कोळी,
मग कसं? ताडिया मेले कोळी तुळू कोळी, कोळी तुळू कोळी.
कोळी तू कोळी,
काय?
कोळी तू कोळी.
कोळी तो कोळी. <laughs> जमलं का नाही मला?
हा
म्हणजे आता मला जर रामण्णाला बोलवायचं असेल तर मी काय म्हणायचं? रामण्णा
आडी बा
आडी बा
ताडिया मले
ताडी तुड्यो मले. ए तुडवायचं नाही ना सांगत मला.
नाही, रामन्ना आडीबा
रामण्णा आडी बा
ताडिया मले कोळी तो कोळी.
ताडिया मले कुतुळी कोळी तो कोळी. जमलं ना?
जमलं.
रामण्णा आडीबा ताडिया मले कोळी तो कोळी. जमलं ना? जमलं ना?
जमलं जमलं.
बघ आता मी कसा आलो बाबा एकदम मेहुण्याला बोलवतो इकडं.
हा हा
<laughs> बघा आपली स्टाईल आता. रामण्णा आडीबा आडीबा. जमतय ना?
हा जमलं.
रामण्णा आडीबा आडीबा थोडी मेले कुळी तो कोळी. आला का नाही? रामण्णा आडीबा आडीबा तोडिया मेले कुळी तो कोळी.
थांबायचं नसतंय, पटपट म्हणायचं असतंय. एकतर तेव लय राग येते, त्याला जर राग आला ना तर तुमचा भुगाच करेन त्यो.
त्याला राग येतो, भुगा करतो.
हा हो,
अगं मग तो माझ्याकडे रागानेच बघतोय की.
तुम्ही थांबू नका ना, पटपट म्हणायचं.
पटपट म्हणलं राग नाही येणार त्याला.
नाही नाही नाही, अजिबात नाही.
रामण्णा आडीबा आडीबा तोडिया मल्ले कुळी तू कोळी. रामण्णा आडीबा आडीबा तोडिया मल्ले कुळी तू कोळी. रामण्णा अयो सुंदरे, तुझा वाचा जीव घेतला माझा. अगं उचल हत्तीच्या पिल्लाला.
रामण्णा इल्ले, रामण्णा इल्ले. का माझ्या माणसांना माझ्या भाषेला नाव ठेवते काय? आता ना अजिबात उठायचं नाही रामण्णा, तुला सांगते. हा रामण्णा इल्ले,
रामण्णा उठ, रामण्णा तुझा. अरे माझ्या हाडाचा भोगा केला, उठ.
रामण्णा उठ.
हाडं राहिली नाहीत माझी सुंदर जाग्यावर. अगं काका झेंडू बाबा असेल तर माझ्या पायाला लाय.
देतन का माझ्या आईला शिव्या?
नाही,
माझ्या भाषेला का म्हणता का इथून पुढं?
ह्या जन्मात तर कधीच नाही म्हणायचो.
जर म्हणला तुम्ही तर परत रामण्णाला बोलू.
रामांना नको, फक्त रामांना सोडून काय बी. त्याला आत लाव की मला भ्या वाटतंय,
नाही, आता नाही तो बस.
तरी बी आत लाव की मला भ्या वाटतंय.
रामण्णा, जा पाणी घेऊन ये.
अय्यो अय्यो, त्याला मराठी पण येते.
मी शिकवते.
मी उगाच माझ्या पायाची हाडं मोडून घेतली.
अय्यो पप्पो, चल मी तुला रान दाखवतो.
अरे मामा, तुझ्या हाताच्या वजन मी चेंबलो की खाली हात काढ बर तू पहिला.
चल. अय्यो राम पाप, हे बघ पप्पू, हे आमचं रान.
हा, खूप छान आहे.
अय्यो पप्पो, मला एक सांग बर,
काय रे मामा?
तुला मी आवडतो का तुझो पप्पा?
तसं काय फिक्स नाही, पण दोघे पण आवडतात.
अय्यो परत सांग ना, कोण आवडतं तुला, मी का तुझो पप्पा?
अरे मामा, तू पण आवडतो आणि पप्पा पण आवडतात, सांगितलं ना.
<laughs> तू पण तुझ्या पप्पा सारखंच हुशार आहे. अय्यो पप्पू, जर मी बेळगावला गेलो आणि तुझो पप्पा चेन्नईला गेलो तर तू कुठे जाणार?
मी चेन्नईला जाणार फिरायला.
म्हणजे तुला पप्पोच आवडतो.
नाही रे मामा, तू पण आवडतो, पप्पा पण आवडतात.
अय्यो, आणि जर मी चेन्नईला गेलो आणि तुझा पप्पा बेळगावला गेलो तर तू कुठे जाणार?
मी बेलगावला जाणार.
हा, म्हणजे तुला पप्पोच आवडतो.
अरे मामा, समजून घेत जा रे. एकदा जर मी चेन्नई फिरलो बघितली तर पुन्हा पुन्हा तिथं कशाला जाईन मी, म्हणून मी बेलगावला जाणार.
हा, तुले तुझ्या पप्पो सारखं चाबरा असतो आणि सारखं मला फसवतो, उल्लू पण बनवतो. चल आता पुढे.
अरे हळूच की, मला ब्लड प्रेशरचा रोग आहे. माझं हृदय धड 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 करतो तुला बघून. अरे काय इडल्या.
अय्यो दाजी, गोल गोल इडली.
आई रामण्णा, गोल गोल इडल्या तूच खा आणि गोल गोल तूच हो, पण मला नको. अरे तुला बघून मला धडकी भरती, कधी माझ्या गावाला जाईन असं झालंय. मला नको इडल्या.
धरा.
खातो खातो. अरे काय हे खानदान नाही का काय? अरे काय असल्या हे इडल्या बिडल्या खाया दिल्यात. 2 दिवस सासरवडीत आलोय तर माझा कानडी अण्णा करून टाकलाय, वरनं खायला बी इडल्या. अरे महिनाभर जर राहिलो तर माझं काय होईल? आंबा ध्यान माल र, सगळा पंचायत इटलेल्या इडल्या दिल्यात. ह्या इडल्या खाऊन खाऊन माझ्या किडण्या सडल्या. सुंदरे बाहेर ये लवकर.
काय
अरे काय तुमच्या खानदानाला सवय का अख्ख्या भ्या दाखवायची? जरा सावकाश येत जा. मला गेल्या गेल्या 2 बीपीच्या गोळ्या चालू करावं लागतील सुंदरे.
मग काय माझ्या नावाने बोंबलाय झालेला?
अरे ही नाश्त्याला काय असले इडले असतात काय? मला इडल्या बिडल्या नको, पोहे करून आण.
काय पोहे?
पोहे म्हणे पोहे
अहो इडली सांबर फेमस आहे, फेमस. अहो माझ्या नावाने तर तुम्हाला खायला भेटतंय, नशीब म्हणा तुमचं, खावातीच भेटलंय ती.
फेमस आहे फेमस.
हा
आणि तू कुठे गेली होती?
मी देवपशी.
बस खाली देवाला गेली होती ना? वा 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 वा, काय संस्कारी गुणी सोजवळ माझी बायको आहे. देवाला गेली ना?
हा
मग झाली का पूजा?
हो झाली.
झाली ना? काय मागितलंस देवाला तू?
जा बाई, मी नाही सांगत.
हा जा बाई, मी नाही सांगत. अरे असं काय मागितलं तू देवाला?
खरंच सांगू?
खरंच सांग.
खरंच सांगते मग आता.
हा खरंच सांग.
अहो मी का नाही देवाला म्हणलं की मला जर पुढचे जन्म भेटले तर मला प्रत्येक जन्मात हाच नवरा पाहिजे.
हा मी वा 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 वा, सुंदरे काय प्रेम करतेस माझ्यावर तू, लय प्रेम करते ना माझ्यावर?
हा नाही हो, तसं काय नाही.
नाही
नाही
कसं काय नाही करत प्रेम माझ्यावर तू?
अहो जर पुढचा जन्म मला मानवीच भेटला, हा त्याच्यात जर मला नवरा भेटला तर कोणाचं डोकं एवढं चालणार की त्याला परत पहिल्यापासून ट्रेनिंग द्यायचंय.
मानवीच भेट.
एक तर तुम्हाला ह्याच जन्मात शिकून शिकून माझ्या नाकी न आले, परत पहिल्यापासून शिकवायला कुणाला टाइम आहे? त्यामुळं तुम्हीच नवरा पाहिजे, म्हणजे कसं ट्रेनिंग माझं वायाला जायला नको.
ये सुंदरे, म्हणजे तुला हा नवरा जन्मोजन्मी फक्त कष्ट करायसाठी पाहिजे, त्याच्यामुळे देवाला जाऊन पूजा करते तू. ए जा बाबा, चिटिंग चिटिंग करते तू, मला नाही खायच्या इडल्या.
खायच्या नाही मग काय वाया घालायच्या, कुत्र्याला टाकायच्या बाहेर नेऊन. मी काय म्हणते, घर नाही का जायचं?
जायचंय ना मला, अजिबात तिथं राहायचं नाही, एक सेकंद राहायचं नाही. चल घरी, बॅग भर, बॅग भर.
राहायचं नाही म्हणजे मलाच कटाळा आलाय तुम्हाला इथं ठेवायचा. हा इथं आला ते आला, माझ्या भाषेला बी नाव ठेवतात, माझ्या माणसांना बी ठेवायचंय. कुणाला लय हाऊस आहे, चला लवकर निघा.
हा तुलाच लवकर जायची काय झाली? अरे देवा.
चल लवकर, कपडे बदलतो मी पण. इडली खायची.
चला लवकर.
अरे चला, काय ढकलते कुठं? मला नाही राहायचं सासवडीत एक मिनिट बी.
नाही यायचं ना म्हणूनच पटकन चला.
हा चला, गाडी बी तूच ना आता.
हा चालवते की साडीवरती गाडी.
अंदर पिशवी जायला, पिशवी वागवा, काय काय वागवा, बायको काय अवधस ऐकून आणतो.
हा ना इकडं
कुठे चावी?
माझ्या खिशात.
तुझ्या खिशात? अजून तुला खिसा आहे?
लाज वाटते की विचारायला?
नाही. हाय मलाई मलाई, कुठे आहे माझा खिसा? लाजच काढतील लगेचच. बस पपिया. अरे हॉर्न कुठं वाजवतोय? जमन ना तुम्हा दोघींना बसायला?
तुम्हाला नेता येईल की सांगा आधी.
नेता येईल मला.
ओ सारखं की पुढं.
पुढं? अगं सुंदरी, अजून किती पुढं सरकू? तू माझ्या आता खांद्यावर बसते का?
अहो थोडस पुढं सारखं नाही तर माझ्या आईला बसायला येईल ना म्हणजे.
अय्यो जावय पाहुणा, पुढं सरकी हो जरा.
अय्या सासूबाई, किती पुढं सरकतो? त्याच्यापेक्षा तुम्ही एक काम करता का, पुढे येता का जरा?
काय करू? हा.
टायर खाली जावा, म्हणजे मी त्याच्यावर घालतो गाडी, म्हणजे एकदाच विषय मिटल सगळा.
काय म्हणताय?
अय्यो बघ तुझं नवरा कसं बोलतो मला.
कसं बोलतो म्हणजे काय, बसा माग कसं तरी. हा सरकलोय पुढं, बसा.
टायरावर कुठं बसत येत का?
अय्यो आव्वा बस की ग.
नाहीत ना बसात, मग बसा माग.
अय्यो अय्यो, सगळेच चालले की. सुंदरी अक्का, दाजी, अव्वा पण चाललं, पप्पू पण चाललं, मी पण चाललो.
आईला सगळं रेशन दुकानच ही बिगडीचं दिसतंय. बसलात का?
अय्यो दाजी, मला पण यायचं.
अय्ये दाजी, मला पण यायची. अरे तुझ्या घरची पेंड आहे का काय, मला पण यायचं? तू केवढा, गाडी केवढी. एक काम कर रामण्णा, एक तर तू तरी गाडीवर बस, नाहीतर आम्ही तरी गाडीवर बसतो.
मामा तू एक काम कर, तू ना हिथनं ते पुण्यापर्यंत एक नाही पळत ये, म्हणजे तू माझ्यासारखा होईल.
हा कळालं ना तुला, पळत ये. चल सरक बाजूला, तर गाडी घालीन.
अय्यो दाजी, मला यायचंय म्हणजे यायचंय.
यायचंय म्हणजे यायचंय. जा तुझ्या अव्वाच्या मांडीवर जाऊन बस बाबा.
अय्यो माझ्या मांडीवर कसं बसणार तू?
नाही ना बसणार, आम्ही कसं घेतलंय आमचं. जा रामण्णा, अव्वाच्या मांडीवर बस, जा जा.
अहो तुमचं एवढंच असत.
अय्यो
अय्यो सुंदरी अक्का, मला यायचं.
यायचा रामण्णाला घ्या किंवा काय तिथं खार घालू का त्याचा निहून.
अय्यो राम म्हणण्याला घ्या किंवा.
रामण्णा तुला यायचंय ना, पळत चल आमच्या बरोबर, चल चल पळत, चल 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 पळत.
अव्वा अव्वा, मला नको सोडू.
अय्यो रामप्पा,
अय्या रामण्णा पुढं पळ, पुढं पळ.
अय्यो रामप्पा,
अरे पुढं पळ रामण्णा, पळ रामण्णा पळ. जमलं का? जमलं आता, जमत यायचं यायचं. अरे गेंडिया, तुला नको येऊ म्हणलं तरी आलाय माग माग, पळ.
राम जा घरी जा तू.
हड्या म्हासारा.
अव्वा.
अरे राम.